सभ्यता जहां पहले आई, पहले जन्मी है जहां पे कला, अपना भारत वो भारत है जिसके पीछे संसार चला. स्वातंत्र्य दिन असो वा प्रजासत्ताक दिन, है प्रीत जहा की रीत सदा या गाण्याशिवाय हे दिवस अपूर्णच असतात. पण फक्त हे एकच गाणं नाही, अशी कितीतरी देशभक्तीपर गाणी एका अभिनेत्यामुळे आपल्याला मिळाली, ते म्हणजे manoj kumar. तशी बॉलिवूडमध्ये त्यांची ओळख भारत कुमार अशीच राहिली आहे. या बॉलिवूडच्या देशभक्त सुपरस्टारचं चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निधन झालं, पण त्यांची लेगेसी आजही कायम आहे. आज त्यांच्या सिनेमॅटिक जीवनातील काही खास किस्से आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, Kalakruti Mediaमध्ये तुमचं स्वागत आहे. त्यांचा जन्म आजच्या पाकिस्तानातल्या अबोटाबादमध्ये झालेला. एकोणीसशे सत्तेचाळीसला देशाची फाळणी झाली. देशाची फाळणी, स्वातंत्र्य हे सारं काही आपल्या डोळ्यांदेखत पाहिलेल्या manoj kumar यांचं देशप्रेम काय असेल हे वेगळं सांगायलाच नको. त्यांचा पहिला चित्रपट होता फॅशन. त्यानंतर त्यांचे बरेच चित्रपट आले, पण त्यांना बॉलिवूडमध्ये ओळख मिळाली वो कौन थी या चित्रपटातून. यानंतर एकोणीसशे पासष्ट साली त्यांचा शहीद हा भगतसिंग यांच्या जीवनावर आधारित चित्रपट आला. इथेच त्यांच्या देशभक्तीपर चित्रपटांची सुरुवात झाली. एकोणीसशे पासष्ट मध्येच भारतावर पाकिस्तानने हल्ला केला आणि युद्धाला सुरुवात झाली. त्यावेळी देशात संरक्षण आणि अन्नधान्याची फार कमतरता होती. पण देशात युद्ध सुरू असूनही लोकांनी डगमगता कामा नये म्हणून चित्रपटातून लोकांमध्ये देशप्रेम जागृत व्हावं असा विचार पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी केला. त्यांनी जय जवान जय किसान हा नारा देत manoj kumar यांना शेतकऱ्यांवर चित्रपट बनवण्याची विनंती केली होती आणि तो चित्रपट होता उपकार. मनोज यांचा खरं तर दिग्दर्शक म्हणून उपकार हा पहिला चित्रपट होता. यावेळी त्यांनी शहीद या चित्रपटाचं थोडंफार दिग्दर्शन केलं होतं, पण उपकार या चित्रपटाच्या निर्मितीची जबाबदारी त्यांनीच घेतली होती. यातलं मेरे देश की धरती हे गाणं आजही प्रजासत्ताक दिन किंवा स्वातंत्र्य दिनाला आपण गायलं नाही असं होणारच नाही. एकोणीसशे पासष्टच्या भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर आधारित उपकार हा चित्रपट भारतीय शेतकरी आणि सैनिकांचं देशाप्रती योगदान नेमकं काय होतं हे दाखवणार होता आणि आजही त्या चित्रपटाच्या आठवणी आणि manoj kumar यांचा अभिनय प्रेक्षकांच्या मनात कायमच आहे. एकदा तर त्यांनी थेट पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्याशी पंगा घेतला होता. आणीबाणीच्या घोषणेनंतर manoj kumar आणि इंदिरा गांधी यांच्यात वाद झाला होता. आणीबाणीची घोषणा होताच manoj kumar यांनी खुलेपणाने आणीबाणीचा विरोध केला. असं म्हटलं जातं की आणीबाणीला विरोध करणाऱ्या चित्रपट आणि कलाकारांवर बंदी घालण्यात आली होती. असंच manoj kumar यांच्या दस नंबरी या चित्रपटासोबत घडलं होतं. त्यानंतर शोर हा चित्रपट सुद्धा अशाच प्रकारच्या घटनेला सामोरं गेल्यानंतर प्रदर्शित झाला होता. शोर या चित्रपटाचे निर्माते आणि दिग्दर्शक ते स्वतः होते. हा चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वी तो दूरदर्शनवर दाखवण्यात आला होता, ज्यामुळे थिएटरमध्ये त्याची कमाई होऊ शकली नव्हती. यामुळे त्यांचं मोठं नुकसान झालं होतं. manoj kumar यांच्यापुढे कोणताच पर्याय नव्हता, त्यामुळे त्यांनी कोर्टात धाव घेतली. अनेक आठवडे त्यांनी कोर्टात पायपीट केली आणि अखेर याचा फायदा त्यांना झाला आणि कोर्टाने manoj kumar यांच्या बाजूने निकाल दिला. भारत सरकार विरोधात खटला जिंकणारे ते एकमेव कलाकार आहेत. या खटल्यानंतर माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने त्यांना आणीबाणीवर चित्रपट बनवण्याची ऑफर दिली होती, परंतु manoj kumar यांनी ऑफर नाकारली.
manoj kumar यांना भारत कुमार या नावाने ओळखलं जातच, पण त्यांचं खरं नाव होतं हरिकृष्ण गिरी गोस्वामी. चित्रपटांचं आकर्षण लहानपणापासूनच असल्यामुळे ते बरेच चित्रपट पाहत होते. दिलीप कुमार, अशोक कुमार यांचं काम पाहून त्यांनाही चित्रपटांमध्ये आपण काम करावं असं वाटत होतं. एकदा ते दिलीप कुमार यांचा शबनम हा चित्रपट पाहायला गेले आणि त्यात दिलीप यांच्या पात्राचं नाव मनोज होतं, जे त्यांना भावलं आणि त्यांनी स्वतःच ठरवलं की जेव्हा मी चित्रपटात काम करेन तेव्हा माझं स्क्रीनवरचं नाव manoj kumar असं असेल. चित्रपटासोबत कितीतरी हिट गाणी सुद्धा त्यांनी दिली होती. चित्रपट बनवण्यासाठी manoj kumar यांनी जमिनी सुद्धा विकल्या होत्या आणि त्या बदल्यात त्यांच्या चित्रपटांनी बॉक्स ऑफिसवर उत्तम कमाई सुद्धा केली होती. खरं तर साठ सत्तरच्या दशकात बॉक्स ऑफिसची संकल्पना फारशी नव्हतीच. एखादा चित्रपट हिट आहे हे ठरवण्यासाठीच मोजमाप म्हणजे थिएटरमध्ये तो किती आठवडे राहिला हे होतं. पण तरी manoj kumar यांच्या चित्रपटांनी सत्तर ऐंशीच्या दशकात कोटींच्या घरातच कमाई केली होती. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये रिलीज झालेल्या क्रांती चित्रपटाचं बजेट होतं तीन पॉईंट एक कोटी आणि त्याने कमावले तब्बल दहा कोटी. आणि त्यांचा कायमस्वरूपी लक्षात राहणारा चित्रपट म्हणजे रोटी कपडा और मकान. या चित्रपटाला एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली त्या वर्षातला ऑल टाइम ब्लॉकबस्टर चित्रपट म्हणून घोषित केलं होतं आणि भारतात या चित्रपटाने पाच पॉईंट पंचवीस कोटींची कमाई केली होती. आजच्या जनरेशनला वाटत असेल की इंडियन फिल्म इंडस्ट्रीमध्ये पॅट्रिओटिक सिनेमाची लाट अक्षय कुमारने आणली आहे, पण हीच लाट सत्तरच्या दशकात manoj kumar यांनी आणली होती. हिंदी चित्रपटसृष्टीतले महत्त्वाचे पिलर्स एकामागून एक ढासळत आहेत हे पाहून खरंच दुःख होतं. चित्रपटसृष्टीला चाळीस वर्षांपेक्षा अधिक काळ देणाऱ्या पद्मश्री manoj kumar यांच्या निधनामुळे आणखी एक महत्त्वाचा पिलर आपल्यातून ढासळलाय. manoj kumar यांना Kalakruti Mediaकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.